शिवस्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड 1818 साली इंग्रजांच्या हाती पडला. मराठेशाहीचा अस्त झाला. उद्ध्वस्त झालेल्या रायगडावर शिवरायांच्या समाधीची अवस्था कशी होती? शेजारी वाघ्या कुत्र्याची समाधी होती का? इंग्रजांना वाघ्याच्या अस्तित्वाचा पुरावा सापडला होता का? ही आहे ब्रिटिश राजवटीतील वाघ्या कुत्र्याच्या शोधाची हकीकत, इंग्रजांच्या कागदपत्रांसह आणि रायगड प्रत्यक्ष पाहिलेल्या इंग्रजांच्या 5 वेगवेगळ्या वर्णनांसह. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणून सांगितला जाणारा वाघ्या कुत्रा खरा की काल्पनिक या विषयावरील वाघ्या कुत्र्याच्या शोधाचा हा दुसरा भाग आहे. या आधीच्या पहिल्या भागात आपण खुद्द शिवरायांच्या काळातील आणि शिवरायांचे चरित्र वर्णन करणाऱ्या उत्तर काळातील अशा सर्व कागदपत्रांमध्ये, बखरींमध्ये, ग्रंथांमध्ये शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा उल्लेख म्हणजे पुरावा आहे का, तसेच शिवरायांच्या एका अस्सल शिवकालीन शिल्पातील कुत्रा नेमका कुणाचा, या प्रश्नांची उत्तरे पाहिली आहेत. यातून शिवकाळात तरी शिवरायांचा असा एखादा कुत्रा होता याला काहीच पुरावा नाही हे स्पष्ट झालेले आहे. पण कित्येकदा नंतरच्या काळातील कागदपत्रांमध्ये त्या कुत्र्याबद्दल एखादा ठाम पुरावा मिळायची शक्यता ही असतेच. म्हणूनच आपण आजच्या या दुसऱ्या भागात शिवरायांच्या निधनापासून ते थेट मराठेशाहीच्या अस्तापर्यंत म्हणजे 1818 सालापर्यंत आणि त्यानंतर इंग्रज राजवटीत म्हणजे इसवी सन 1818 सालापासून ते 1936 साली रायगडावर सध्या दिसते ते वाघ्याचे स्मारक बांधले जाईपर्यंत इंग्रजांच्या कागदपत्रात तशा एखाद्या कुत्र्याचा काही उल्लेख कुठे आहे का ते पाहणार आहोत, अर्थातच नेहमीप्रमाणे पुराव्यानिशी. चला तर आता थेट विषयाला सुरुवात करूयात. शिवरायांच्या निधनानंतर त्यांच्या देहाचे दहन रायगडावरील जगदीश्वर मंदिराच्या आवाराच्या पूर्व बाजूच्या प्रवेशद्वारासमोर करण्यात आले. दहनानंतर शिवरायांच्या देहाचे उरलेले अवशेष म्हणजेच अस्थि, राख आत ठेवून तिथेच शिवरायांची समाधी बांधण्यात आली. ही समाधी छत्रपती संभाजी महाराजांनीच बांधली होती, कारण शंभूराजांच्या निधनानंतर पुढची तब्बल 45 वर्षे रायगड हा मोगल आणि जंजिऱ्याच्या सिद्धींच्या ताब्यात होता. म्हणूनच त्या काळात महाराजांची समाधी बांधली जाणे शक्यच नव्हते. 1689 सालच्या फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्राच्या दुर्दैवाने शंभूराजे मोगलांच्या हाती पडले. त्याच साली औरंगजेबाने शंभूराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या केल्यानंतर रायगड मोगलांच्या कब्जात गेला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 1708 साली रायगड जंजिऱ्याच्या सिद्धींच्या ताब्यात गेला. यानंतर 25 वर्षांनी 1733 साली शिवरायांचे नातू आणि शंभूराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी रायगड पुन्हा जिंकून स्वराज्यात घेतला.
शाहू महाराजांनी रायगडचा कारभार यशवंत महादेव पोतनीस यांच्याकडे सोपवला. 1773 साली नारायणराव पेशव्यांच्या कारकिर्दीत रायगड पेशव्यांनी ताब्यात घेतला आणि 1818 सालापर्यंत तो पेशव्यांच्याच ताब्यात होता. 1818 साली इंग्रजांनी मराठेशाही नष्ट केली. 1689 ते 1818 या 130 वर्षाच्या काळातील उपलब्ध असलेल्या मूळ कागदपत्रांवरून कैलासवासी शा वी आवळसकर यांनी रायगडची जीवनकथा हे अत्यंत उत्कृष्ट असे पुस्तक लिहिलेले आहे. त्यांच्या या पुस्तकात सुद्धा 1818 पर्यंतच्या कागदपत्रात शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याबद्दल किंवा रायगडावरील त्या कुत्र्याच्या स्मारकाबद्दल, समाधीबद्दल कसलाही उल्लेख नाही. आता मराठेशाहीच्या अस्तानंतर इंग्रज राजवटीमध्ये रायगडावर स्वतः जाऊन काही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी रायगडाचे वर्णन करताना काय लिहिले आहे आणि त्यामध्ये एखाद्या कुत्र्याचा उल्लेख आहे का ते पाहूया. कर्नल प्रॉथर या ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्याने 1818 सालच्या मेमध्ये रायगड हल्ला करून काबीज केला. 9 मे 1818 रोजी रायगडावरील पेशव्यांच्या सैन्याने शरणागती पत्करली आणि 12 मे 1818 रोजी प्रॉथरने त्याचा वरिष्ठ अधिकारी लेटन याला रायगडाच्या पाडावाचा रिपोर्ट पाठवला होता. हा रिपोर्ट 1824 साली छापलेल्या Papers Respecting the Pindari and Maratha Wars या पुस्तकात आहे. यात प्रॉथरने तो रायगडावर 9 मे 1818 रोजी गेला तेव्हा त्याने रायगडावर जे पाहिले त्याचे वर्णन असे दिले आहे. रायगडावर किल्लेदार आणि पेशव्याच्या पत्नीसह त्यांचे सहाय्यक होते. फक्त एक घर आणि धान्य कोठार शाबूत राहिले होते. शिवाजीराजांनी बांधलेला राजवाडा संपूर्ण नष्ट झाला होता. लांब सडक रस्ते आणि एकेकाळच्या सुंदर इमारतींच्या वैभवाच्या खुणा दिसत होत्या. देवळे, मराठा साम्राज्याच्या संस्थापकाची म्हणजे शिवाजीराजांची समाधी ओळखता येत होती. यामध्ये प्रॉथर फक्त शिवरायांच्या समाधीचा उल्लेख करतो आहे. कुत्र्याचा किंवा कुत्र्याच्या समाधीचा कसलाच उल्लेख यात नाही. आता पुढचे वर्णन सांगतो. 1882 साली जेम्स डग्लस हा ब्रिटिश अधिकारी रायगडावर गेला होता. तेव्हा त्याने गडावर जे पाहिले ते त्याने 1883 साली लिहिलेल्या अ बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात लिहून ठेवले आहे. यातील रायगडावरील शिवरायांच्या समाधीचे वर्णन डग्लसने असे केले आहे. शिवाजीराजाची समाधी एका टेकाडावर आहे. तिच्यामध्ये गवत माजले आहे. तिच्या शेजारच्या धर्मशाळेच्या भुईमधून म्हणजे फरशांमधून किंवा जोत्यामधून झाडे वाढली आहेत. इथले मंदिर अयोग्य आणि दुर्लक्षित अवस्थेत असून त्यातील देव जमिनीवर टाकले गेले आहेत.
जेम्स डग्लसने त्याचे हेच वर्णन पुन्हा त्याच्या 1893 साली लिहिलेल्या बॉम्बे अँड वेस्टर्न इंडिया या पुस्तकात सुद्धा दिले आहे आणि याच्या जोडीला शिवरायांच्या समाधीचे एक ड्रॉइंग त्याने दिले आहे. शिवरायांच्या समाधीचा प्लॅन, इलेव्हेशन आणि सेक्शन दाखवणारे हे ड्रॉइंग शिवरायांच्या समाधीचे पहिले रेखाटन आहे. जेम्स डग्लसने अशा प्रकारे त्याच्या त्या दोन्ही पुस्तकात रायगडावरील शिवसमाधीचे वर्णन केले आहे आणि यामध्ये कुत्र्याचा कुठेच उल्लेख नाही. यानंतर 1885 साली आर्थर क्रॉफर्ड हा ब्रिटिश अधिकारी मुंबईचा गव्हर्नर रिचर्ड टेंपल याच्याबरोबर रायगड पाहण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याला जे दिसले त्याचे वर्णन त्याने 1897 साली प्रकाशित केलेल्या Our Troubles in the Poona and the Deccan या पुस्तकात पुढील प्रमाणे दिले आहे. एक व्यक्ती आम्हाला शिवाजी राजाची समाधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणी घेऊन गेली. हा एक फारसा महत्त्वाचा असावा असे न वाटणारा झिजत चाललेल्या दगडांचा आणि त्या दगडांमधील मिश्रणाचा, म्हणजे बांधकामासाठी वापरलेल्या चुनावाळूच्या मिश्रणाचा चौथरा आहे. यानंतर आम्ही शिवाजी राजाच्या दरबाराचे ठिकाण पाहायला गेलो. 1885 साली रायगडावर गेलेल्या क्रॉफर्डने इथे फक्त शिवरायांच्या समाधीचे वर्णन केलेले आहे आणि कुत्र्याबद्दल एक शब्दही यात नाही. पण यासोबतच त्याने त्याच्या त्या पुस्तकात एक स्केच दिले आहे. त्यात त्याने शिवरायांच्या समाधी शेजारी असलेला एक 3 टप्प्यांचा चौथरा दाखवलेला आहे आणि त्याला शिवरायांचे दहन ज्यावर केले तो कट्टा असे त्याने म्हटलेले आहे. या चौथऱ्याचे हे स्केच तुम्ही लक्षात ठेवा, कारण पुढे याचेच आणखी दोन संदर्भ म्हणजे एक वर्णन आणि एक छायाचित्र आपण पाहणार आहोत आणि त्यातून एक अत्यंत महत्त्वाची बाब स्पष्ट होणार आहे. हे स्केच म्हणजे शिवसमाधी शेजारच्या दुसऱ्या चौथऱ्याचे सर्वात पहिले रेखाटन तर आहेच, तसेच तो मूळ शिवकालीन चौथरा कसा होता याचा हा पुरावा सुद्धा आहे. 1885 सालच्या गव्हर्नरच्या त्या भेटीनंतर शिवरायांची समाधी नीट करण्याच्या हालचालींना खरी सुरुवात झाली. 1885 सालीच ब्रिटिश PWDचा अधिकारी इंजिनियर कॅम्पबेल याने रायगडावर जाऊन समाधीची प्रत्यक्ष मापे घेऊन नकाशा बनवला आणि शिवसमाधीचे वर्णन सुद्धा केले आहे. Shivaji Memorial the British Attitude या महाराष्ट्र शासनाने 1674 साली प्रकाशित केलेल्या पुस्तकात हे सर्व छापलेले आहे.
30 मे 1885 या तारखेच्या त्याच्या रिपोर्टमध्ये कॅम्पबेलने जेम्स डग्लसच्या पुस्तकातील शिवसमाधीचे ड्रॉइंग दिले आहे आणि त्याचबरोबर त्याने स्वतः बनवलेला नकाशासुद्धा दिला आहे. यात शिवसमाधीचा अष्टकोनी चौथरा आणि त्याचा उभा छेद दाखविलेला आहे. यातून आपल्याला शिवसमाधीची शिवकालीन रचना स्पष्टपणे कळते. शिवसमाधीबद्दल कॅम्पबेल लिहितो, शिवाजी राजाची समाधी ही अष्टकोनी या टोकापासून त्या टोकापर्यंत 32 फूट मापाची असून ती एका मंदिराशेजारच्या स्वतंत्र आवारात आहे. असे म्हटले जाते की शिवाजी राजाच्या देहाचे या चौथऱ्यावर दहन केले गेले आणि त्याच्या रक्षा म्हणजे राख या खालच्या एका चेंबरमध्ये म्हणजे पेटीसारख्या चौकोनी बांधकामात ठेवल्या गेल्या. ते मी सोबतच्या नकाशात दाखविले आहे. या चौथऱ्याच्या मध्यभागातील पेव्हमेंट म्हणजे दगडी फरशा किंवा चिरे फोडले गेले आहेत. हे खजिना शोधणाऱ्या चोरांनी केले असे सांगितले जाते. चौथऱ्याच्या भिंतीचे बांधकाम चांगल्या अवस्थेत आहे. हे सर्व दुरुस्त करायला 874 रुपये खर्च येईल. कॅम्पबेलच्या या वर्णनात शिवसमाधीचे वर्णन तर आहे, पण कुठल्याही कुत्र्याचा वगैरे उल्लेख यामध्ये नाही. आर्थर क्रॉफर्डने ज्या चौथऱ्याचे स्केच दिले होते त्या चौथऱ्याकडे कॅम्पबेलने लक्ष दिलेले नाही, कारण त्याला फक्त शिवसमाधीच्या जीर्णोद्धाराविषयी नकाशे आणि एस्टिमेट तयार करायला सांगण्यात आले होते. 1904 साली इंग्रजांनी the Ancient Monument Preservation Act लागू केला आणि त्यानंतर रायगड किल्ला प्राचीन संरक्षित स्मारकांच्या यादीत समाविष्ट झाला, म्हणजेच ब्रिटिश पुरातत्व खात्याच्या ताब्यात गेला. थोडक्यात 1904 पासून पुढे 1947 पर्यंत रायगडाचा पूर्ण अधिकार त्या खात्याकडे होता आणि रायगडावर या काळात जे काही केले गेले किंवा झाले त्याची संपूर्ण जबाबदारी त्या खात्याची होती. मी आत्ताच सांगितलेला हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि तो का महत्त्वाचा आहे ते मी सर्वात शेवटच्या सारांश आणि निष्कर्ष या भागात सांगणारच आहे. आता सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत इतिहास आणि ऐतिहासिक वास्तूंची माहिती सोप्या भाषेत पोचविणाऱ्या शासकीय गॅझेटियरमध्ये रायगडावरील शिवसमाधी आणि वाघ्या कुत्र्याबद्दल नेमका काय मजकूर आहे ते आपण पाहूयात. गॅझेटियर हे शासनाचे प्रकाशन असल्यामुळे त्यातील माहितीला शासकीय माहिती असे म्हणता येते. 1883 साली तत्कालीन ब्रिटिश सरकारने कुलाबा जिल्ह्याचे पहिले गॅझेटियर छापून प्रसिद्ध केले. त्यावेळी सध्याचा वेगळा रायगड जिल्हा नव्हता आणि रायगड किल्ला हा कुलाबा जिल्ह्यातच होता. या गॅझेटियरमधील शिवरायांच्या निधनाबाबतचा मजकूर असा आहे. शिवाजीराजाच्या मृत्यूवेळी थोरला पुत्र संभाजी पन्हाळगडावर होता. शिवरायांचा मृत्यू गुप्त ठेवण्यात आला आणि अंत्यसंस्कार खाजगीरित्या कुटुंबाच्या नात्यातील शहाजी भोसले याने केला.
शिवरायांच्या समाधीबाबत काही शंका आहेत, पण सर्वसामान्यपणे महादेवाच्या मोठ्या मंदिरालगतच्या एका लहान वास्तूला शिवरायांची समाधी मानले जाते. याच गॅझेटियरमध्ये रायगडाचे जे वर्णन दिले आहे त्यात महादेव मंदिराच्या खाली म्हणजे उतारावर मंदिराच्या पूर्व बाजूच्या प्रवेशद्वारासमोर एक मोठा अष्टकोनी चौथरा आहे, ज्यावर शिवरायांचा देह दहन केला असे म्हणतात. 1883 सालच्या या पहिल्या गॅझेटियरमध्ये वाघ्या किंवा इतर कुठल्याच कुत्र्याचा कसलाच उल्लेख नाही. याच गॅझेटियरमध्ये रायगडाचा पहिला नकाशा छापण्यात आला आहे. त्या नकाशात महादेव म्हणजे जगदीश्वर मंदिर आणि त्या शेजारी शिवाजी महाराज समाधी नोंदण्यात आली आहे. मात्र यात शिवसमाधीच्या शेजारी दुसरी इतर कुठली समाधी दाखवलेली नाही. म्हणजेच शेजारच्या समाधीसारख्या छोट्या चौथऱ्याकडे इथे दुर्लक्ष झालेले आहे. आपण सुरुवातीपासून पाहिलेल्या या सर्व माहितीचा सारांश असा: 1818, 1882 आणि 1885 या सालची रायगडावर गेलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांची शिवसमाधीची जी चार वर्णने आपण पाहिली त्यात कुठेही वाघ्या कुत्र्याचा किंवा त्याच्या समाधीचा, स्मारकाचा एका शब्दानेही उल्लेख नाही हे आपण पाहिले. 1883 सालच्या ब्रिटिश गॅझेटियरमध्ये सुद्धा शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा कसलाच उल्लेख नाही. रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार 1926 साली पूर्ण झाला. याविषयीचा 1885 ते 1926 या काळातील सर्व ब्रिटिशकालीन मूळ पत्रव्यवहार आणि इतर माहिती Shivaji Memorial the British Attitude या महाराष्ट्र शासनाने छापलेल्या पुस्तकात दिलेली आहे. यात कुठेही शिवरायांच्या एखाद्या पाळीव कुत्र्याबद्दल एक शब्दही नाही. आता या सर्व इतिहासाचा निष्कर्ष असा आहे, शिवरायांच्या निधनापासून म्हणजे 1680 सालापासून ते थेट मराठेशाही नष्ट होईपर्यंत म्हणजे 1818 सालापर्यंत जी कागदपत्रे उपलब्ध आहेत त्यामध्ये वाघ्या कुत्र्याचा कसलाही उल्लेख नाही. यानंतर 1818 पासून म्हणजे ब्रिटिश राजवटीच्या सुरुवातीपासून ते थेट 1936 सालापर्यंत म्हणजे सध्या रायगडावर जे कुत्र्याचे स्मारक आहे ते बांधले जाईपर्यंत रायगडाच्या ब्रिटिशांनी केलेल्या वर्णनात कुठेही शिवरायांच्या एखाद्या पाळीव कुत्र्याचा किंवा त्याच्या समाधीचा, स्मारकाचा किंवा त्याच्या ऐकीव कथेचा एका शब्दानेही उल्लेख नाही. अर्थात या काळातील इंग्रजांच्या माहितीनुसार असा एखादा कुत्रा अस्तित्वातच नव्हता.
मित्रांनो, वाघ्या कुत्र्याच्या शोधाचा हा दुसरा भाग इथे संपला. या पुढील भागात रायगड प्रत्यक्ष जाऊन पाहिलेल्या मराठी लेखकांनी वाघ्या कुत्र्याबद्दल काय लिहिले आहे, म्हणजेच वाघ्याच्या कथेचा जन्म नेमका कधी झाला, यासह जर्मन भाषेतील वाघ्या कुत्रा हा काय प्रकार आहे आणि राम गणेश गडकरींच्या एका नाटकाचा या कुत्र्याशी नेमका काय संबंध आहे हे विषय समाविष्ट आहेत. ते भाग तुम्ही पाहालच याची खात्री आहे. तसेच या आधीचा भाग तुम्ही पाहिला नसेल तर तो आवर्जून पहा, म्हणजे हा संपूर्ण विषय नीटपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. या भागातील माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. ही सर्व माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक आवर्जून शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.